जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षातर्फे आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभेचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजप प्रदेश कार्यकारिणीचे रवी अनासपुरे, भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया, भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी तसेच डॉक्टर सुहास नटावदकर आदी मान्यवर व्यासपीठावर यावेळी उपस्थित होते. यावेळी मेळाव्याचे प्रास्ताविक भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनी केले, तर मेळाव्यास उपस्थितांना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर शशिकांत वाणी, प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यासह मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे जिल्हा सदस्य पंकज पाठक यांनी केले. यावेळी यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले की, राज्यात जाहीर झालेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकाबाबत सुतोवाच होताच यासाठी महायुती सज्ज असून मतदार याद्यामध्ये घोळाबाबत विरोधकांनी रडीचा डाव खेळत कांगावा करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप भाजपाचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांनी केला. मतदार याद्यामध्ये घोळ माध्यमातून विरोधकांनी एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, पण हा नेरेटिव्ह यशस्वी होणार नाही. आम्ही राज्यातील दोन तृतीयांश म्हणजे दोनशे पेक्षा अधिक नगरपालिकांवर विजय संपादित करू, असा ठाम विश्वास मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केला. नंदुरबार जिल्हा भाजपा कार्यालयाच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन आणि भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यास मंत्री गिरीश महाजन हे नंदुरबारमध्ये दाखल झाले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी राज्यात दोन डिसेंबरला जाहीर झालेल्या नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. या निवडणुका जाहीर होणार होत्याच, तसे सुतोवाच झालेच होते. आम्ही आणि महायुती या निवडणुकासाठी लढण्यास सज्ज असल्याचे मंत्री गिरीश महाजन म्हणालेत. मतदार याद्यामधील घोळ हा विरोधकांचा कांगावा आणि रडीचा डाव होता. उद्धव ठाकरे, शरद पवार, संजय राऊत, राहुल गांधी यांनी रचलेला हा डाव होता. आपण लोकसभा जिंकलो तर बरोबर, हरलो तर चुकीचे अशी धारणा असलेले विरोधक संधी पाहून विचार बदलता. मतदार याद्यामधील घोळ हा विरोधकांनी पुन्हा एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, पण हा नेरेटिव्ह यशस्वी होणार नाही, असा विश्वास मंत्री गिरीश महाजनांनी व्यक्त केला. राज्यात आमची महायुती म्हणून लढण्याची भूमिका आहे, मात्र काही ठिकाणी महायुतीमध्ये टोकाच्या विरोधाची भूमिका असेल.
तर मग तिथे मैत्रीपूर्ण लढण्याचा देखील आमचा मार्ग असल्याचे सांगत मतदार याद्यामधील घोळावरून खडसेंनी केलेल्या टीकेला मंत्री गिरीश महाजन यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. रक्षा खडसे निवडून आल्या तेव्हा मतदार याद्यामध्ये घोळ नव्हता, असा प्रश्न करत मुलगी रोहिणी खडसे हरली तर मतदार याद्यामध्ये घोळ कसा, असे देखील मंत्री महाजन म्हणालेत. राज्यात मतदार याद्यामध्ये कुठेही घोळ नाही, कुठे प्रिंटिंग मिस्टेक, कुठे दोन वेळा नाव असेल तर ते होत असते, पण याद्यामध्ये एवढ्या त्रुटी नाही की देशातील चित्र बदलल आणि फक्त भाजपाच निवडून येईल, असे देखील मंत्री गिरीश महाजन म्हणालेत. आम्ही लोकसभेला चारशे पार नारा देऊन मागे पडलो, पण आम्ही याद्यामध्ये घोळ असे म्हटलो नाही, मग विधानसभेला विरोधक हारले तर रडत बसायच का, असा टोला देखील त्यांनी लगावला. सरकार ओबीसी विरोधी या नाना पटोलेच्या विधानात समाचार घेत सर्व विरोधक सोयीने अर्थ लावत असून कोणी म्हणत हे सरकार मराठी विरोधी, तर कोणी म्हणत हे ओबीसी विरोधी, विरोधकांना काही नेरेटिव्ह सेट करायचे यातून अशा टीका होत राहत असल्याचे मंत्री महाजन म्हणालेत. येणाऱ्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकामध्ये आम्ही दोन तृतीयांश नगरपरिषदा जिंकू, दोनशेहून अधिक ठिकाणी जिंकून येण्याचा विश्वास असल्याचे देखील मंत्री गिरीश महाजन म्हणालेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी निवडणुकीत कसलाही इफेक्ट होणार नाही. निवडणुकीचा निकाल पहा, हे दोघे एकत्र आल्याचे चांगला सरळ परिणाम होतो का विरोधात जातो हे स्पष्ट होईलच. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकाविरोधी विखारी टीका केली, आता दोघांना एकत्र यायचंच आहे तर त्यांनी याव, आम्हाला याबद्दल काही म्हणायच नाही, असे मंत्री गिरीश महाजन म्हणालेत. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली देऊन शरद पवार काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले. उद्धव ठाकरेंनी हिरवा झेंडा हाती घेत शिवसेनेचे सर्व विचार विकून खाल्ले असल्याची टीका देखील मंत्री गिरीश महाजनांनी केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दोन डिसेंबरला नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्या या आठवड्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर होणारच होत्या, त्यामध्ये आधीच सुतोवाच तसं झालेलं होतं आणि म्हणून खरं म्हणजे या सगळ्या निर्णयाचं मी स्वागत या ठिकाणी करतो. भारतीय जनता पक्ष असेल, आमची महायुती असेल, आम्ही तर बाराही महिने ट्वेंटी फोर बाय सेवन आमचे कार्यकर्ते निवडणुकीसाठी त्याला सामोरं जायला तयारच असतात. तसे वर्षभर सतत आमचे कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू असतात आणि म्हणून मला असं वाटतं की आता दोन तारखेला ही निवडणूक मतदान त्या ठिकाणी होणार आहे, तीन तारखेला लगेच निकालही लागणार आहे. पण मी पुन्हा आपल्याला विश्वासाने सांगेल की यावेळेला फक्त महायुतीच राज्यामध्ये या ठिकाणी येणार. सांगावा कसला, हे सगळं रडीचा डाव आहे, हा सगळा रडीचा डाव आहे. विशेष करून शिवसेना, उद्धवजी, आमचे राऊत साहेब, पवार साहेब, काँग्रेस, राहुल गांधीचे जे वरती सगळं नाटक लावलेलं आहे, खरं म्हणजे काही करण्याची गरजच नव्हती, काहीच करण्याची गरज नव्हती. म्हणजे आपण जिंकलो तर सगळं बरोबर, आपण हारलो तर सगळं चुकीचं आहे. मग त्या मतदान मतदान सुद्धा तुम्ही शिक्के मारून घ्या, मतदान पेट्या खराब आहेत, पण लोकसभेला का नाही बोलले? आणि म्हणून मला वाटतं ते सगळं संधी बघून सगळे त्यांचे विचार बदलतायत, त्याचे निर्णय बदलतायत. त्यांनी पुन्हा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला या माध्यमातून, पण तो आता यशस्वी होणार नाही.
आणि आता पुन्हा आपण बघाल राज्यामध्ये महायुतीचं सत्ता, महायुतीचं सगळं सरकार या सगळ्या ठिकाणी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका या ठिकाणी येणार आहे. आमची भूमिका हीच आहे, मान्य देवेंद्रजी असतील, आमचे रवीजी असतील, यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. पण कदाचित काही ठिकाणी फारच टोकाची भूमिका असेल, जमतच नसेल, तर मग त्या त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू. पण शक्यतोवर शक्यतोवर मी म्हणतोय की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. आमच्या रक्षाताई निवडून आल्या, खडसेंचं म्हणताय ना तुम्ही? मग मग रक्षाताई निवडून आल्या त्यावेळेला याद्यामध्ये घोळ होता का जळगाव जिल्ह्यातल्या, असं म्हणायचं आहे का? कसं कसं बोलायचं, म्हणजे मुलगी हारली तर मग याद्या खराब, सुनबाई निवडून आली तर एकदम जोरात, म्हणजे अशी भूमिका अशी झाली दोन टप्पे घेऊन. याद्या त्याच होत्या ना, त्या काही याद्या बदलल्या नाही, बरोबर आहे. मग अशी दुटप्पे भूमिका तुम्हाला घेता येणार नाही. ते काय म्हणाले मला माहिती आहे, पण तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतोय याद्या खराब आहे. चार महिने आधी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आमच्या रक्षाताई कमळावर निवडून आल्यात, बरोबर आहे. विधानसभेला आमच्या रोहिणीताई त्या दुसऱ्यांदा परत पडल्यात, म्हणजे मग याद्या खराब झाल्या का आता? बोगस झाल्या? कुठल्या याद्यामध्ये घोळ नाही. काही ठिकाणी दोन वेळा नाव नोंदवलं गेलं असेल, काही ठिकाणी स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, वयामध्ये काही ठिकाणी फरक आहे, होतं ते. शेवटी ते सगळं आपल्यालाच ऑफिसवर जाऊनच नोंदवायचं असतं. काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक होऊ शकते, पण एवढी मोठी मिस्टेक नाही की देशातलं चित्रच बदलेल, आम्हीच फक्त त्या ठिकाणी निवडून येऊ असं शक्य आहे का? मग लोकसभेमध्ये आम्ही कशाला एवढे काठावर गेलो असतो, का मागे गेलो असतो? आम्ही तर चारशे पार सांगितलं होतं, असं नाही. त्यावेळेला नरेटिव्ह त्यांनी काहीतरी फिक्स केला, त्याच्यामध्ये त्यांना यश आलं. सगळं हे चारशे पार का पाहिजे, यांना संविधान बदलायचं आहे, आमच्या आदिवासी बांधवांना फसवलं, दलित बांधवांना फसवलं, आणि त्यामुळे आम्ही कमी पडलो. आम्ही मान्य केलं की आम्ही मान्य केलं, आम्ही म्हटलं का याद्यामध्ये घोळ आहे म्हणून, म्हणजे उगाच असं रडत बसायचं नाही. आम्ही लोकसभेत हरल्यावर अतिशय जोमाने कामाला लागलो. विधानसभेमध्ये आम्ही विक्रमी म्हणजे इतिहासात कधी नसेल एवढी मोठ्या माणसांनी निवडून आली, एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सदतीस माणसं आमची निवडून आली भाजपच्या त्या ठिकाणी. आणि म्हणून तुम्ही रडत बसायचं का? आता ते वाटायचं नाही तर सगळी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय हे त्यांच्या मतावर आहे, आपल्या मतावर चालणार आणि फेटाळतील का नाही फेटाळतील हे म्हणजे ज्योतिषासारखं झालं, काय होईल ते असं नाही सांगता येणार. सोयीने सगळेजण अर्थ लावत असतात. कोणी म्हणतं मराठ्यांच्या विरोधामध्ये, कोणी तो ओबीसीच्या विरोधात आहे, कोणी तो, आता त्यांना निवडणूक आहे, काही ते नरेटिव्ह सेट करायचा बिचारांचा केविलवाणा प्रयत्नाचा चाललेला आहे. पण आता आमचा कार्यकर्ता सगळा तयारीला लागलेला आहे, अतिशय तयार आहे. लोकसुद्धा, जनतासुद्धा आमच्या पार्ट्यात मतं टाकायला तयार आहे. आणि लोकांनी वर्षभरातला देवेंद्रचा काळ बघितलेला आहे, मागच्या वेळेला आमचं युतीचं काम बघितलेलं आहे, महायुती सरकार त्यांनी बघितलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे नेते माननीय मोदीजी यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. सगळ्या देशभर बघा, आज एकच नाव आहे, मोदीजी, भाजपा.
नंदुरबार.
मी पुन्हा सांगेल, आमची भूमिका हीच आहे की शक्यतोवर महायुतीमध्ये लढायचं आणि ज्या ठिकाणी काही ठिकाणी जर होतच नसेल, खूप टोकाची भूमिका असेल तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू. आम्ही खूप टू थर्ड मतं, टू थर्डपेक्षा जास्त विजय आमचा या ठिकाणी महायुतीचा होईल. टू थर्डपेक्षा म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मी तुम्हाला अगदी दाव्याने सांगेल की आम्ही दोनशेपर्यंत आम्ही या ठिकाणी जे आता नगरपालिका आहेत, नगर परिषद आहेत, यामध्ये त्या ठिकाणी जाऊ. अगदी म्हणजे विरोधी पक्ष सापडणार नाही अशी परिस्थिती त्यांची यावेळेला होईल. आणि मला काही प्रश्न मला काही नेत्यांनी सांगितले, कार्यकर्त्यांनी सांगितले, पण मी त्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक फक्त नंदुरबार जिल्ह्याची त्या ठिकाणी घेण्याचं मान्य केलेलं आहे आणि लवकरच ती बैठक, कारण आचारसंहिता आहे, पण बैठक घ्यायला काही हरकत नाही, त्यात काही निर्णय करायचे नाही आहेत. पण म्हणजे काय अडचणी आहेत, काय प्रॉब्लेम आहे, कुठे काम अडलेलं आहे, काही प्रकल्प अपूर्ण पडलेले आहेत, ते सगळ्यांची माहिती आम्ही घेऊन त्या कामाला लगेच निवडणुकीनंतर आम्ही चालना देऊ. निवडणुकीचे निकाल ज्यावेळेला लागतील तीन तारखेला, त्यावेळेला तुम्हाला कळेल कोण किती एकत्र आलं, कोणाची ताकद वाढली आणि जनतेने काय केलं, मतदारांनी काय केलं. कसला इफेक्ट आहे, कसला इफेक्ट आहे आता बघा तुम्ही निवडणुकांमध्ये तुम्हाला दिसेल काय इफेक्ट होतोय, सरळ होतं का उलटा होतो म्हणून. अजून आमच्या त्यांनी एकत्र यावं, लढावं लढावं म्हणजे आतापर्यंत टोकाची एवढी भूमिका घेतली, इतके विषारी विखारी टीका तुम्ही त्या ठिकाणी केल्या आणि आता तुम्हाला एकत्र यायचं यावं, आमचा त्याबद्दल काही म्हणणं नाही. आता उद्धव ठाकरे जर काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसू शकतात, पवार साहेबांच्या मांडीवर जाऊ शकतात, बाळासाहेबांच्या सगळ्या विचारांना तिलांजली देऊ शकतात, हा शिवसेना कुठे होती आणि कुठे गेली आज? आज काही नाही, आज हिरवा झेंडा घेऊन फिरतायत, चांगलं आहे, शुभेच्छा आमच्या त्यांना. त्यामुळे काही आता राजकारणामध्ये अशक्य असं मला वाटत नाही. पण मी पुन्हा सांगेल की लोकांचा विश्वास भाजपावर आहे, मोदीजींवर आहे, देवेंद्रजींवर आहे, महायुतीच्या आमच्या सगळ्या नेत्यांवर आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला परिणाम येतील, निकाल येईल, त्यावेळेला आपल्याला हे दिसेल. आलेलं नाही, आम्ही सगळ्या त्या ठिकाणच्या बाबतीमध्ये तपास करतो आहे, सर्वे करतो आहे आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी निर्णय करू. मी सांगितलं काही ठिकाणी फार टोकाचे मतभेद आहेत जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये मी सांगतो आहे, पण त्या ठिकाणी आम्ही शक्यतो तोडगा काढण्याचं काम करू. नाही झालं तर मग आपण विचार करू.